पालघरमध्ये दोन हजार वीसमध्ये झालेल्या साधूंच्या हत्याकांडाशी संबंधित असलेल्या kashinath Chaudhari यांना भाजपने पक्षात प्रवेश दिला आणि राज्यभरात एकच खळबळ उडाली. भाजप साधूंच्या हत्येतील आरोपीला पक्षात घेतो हे कसं शक्य आहे असा सवाल जसा विचारला जाऊ लागला तसा भाजप सत्तेसाठी काहीही करू शकतो असा जबाबही सोबत दिला जाऊ लागला. विशेष म्हणजे महाविकास आघाडी सरकारच्या काळात हे हत्याकांड घडल्यावर भाजपनेच सर्वात आक्रमक भूमिका घेतली होती. त्यातच या प्रकरणाला धार्मिक रंग दिला गेल्यानं देशभरातलं वातावरण ढवळून निघालं होतं. आता माध्यमांमधून या विषयाची चर्चा सुरू झाल्यावर आणि विरोधी पक्षांनी टीकेची झोड उठवल्यावर भाजपने आपला निर्णय फिरवत काशीनाथ चौधरींचा पक्षप्रवेश स्थगित केलाय. शिवाय या प्रकरणाचा तपास आणि निकाल बाकी असताना चौधरींचा साधूंच्या हत्याकांडाशी संबंध नसल्याचं सांगत त्यांना क्लीन चिटही देऊन टाकली. पण यातून भाजपचं बेगडी राजकारण उघडं पडल्याची टीका होते. पण पालघरमधलं साधूंचं हत्याकांड कसं घडलं, यामध्ये काशीनाथ चौधरींचा काय रोल होता आणि भाजपला यातून काय साधायचं होतं, सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊ या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सोळा एप्रिल दोन हजार वीस, कोरोना महामारीचा काळ, भारतात लॉकडाऊन लावण्यात आला होता. अशातच महाराष्ट्रातल्या पालघर जिल्ह्यात एक भयंकर घटना घडली. या जिल्ह्याच्या डहाणू तालुक्यातल्या गड चिंचले गावात दोघा साधूंची आणि त्यांच्या एको गाडीच्या ड्रायव्हरची जमावाने हत्या केली. हे साधू सुरतला एका अंत्यसंस्कारासाठी निघाले होते, पण लॉकडाऊनमुळे सिल्वासा इथं त्यांची गाडी थांबवण्यात आल्यानं ते माघारी फिरले. त्या काळात पोरं पळवणाऱ्या टोळ्यांच्या अफवेमुळे गड चिंचलेचे गावकरी गस्त घालत होते. अशातच या साधूंची गाडी गड चिंचलेजवळ आली. रात्रीचे साधारण नऊ वाजले होते. गाडीतले हे साधू म्हणजे पोरं चोरणारी, किडण्या काढणारी टोळीच असल्याचा संशय गावकऱ्यांना आला. त्यांनी गाडी थांबवली आणि गावात साधूंची टोळी आल्याचा मेसेज व्हॉट्सअपवरून फिरला. काही वेळात तिथे गावातले लोक गोळा झाले. मग जमलेल्या या लोकांनी मागचा पुढचा विचार न करता या साधूंना मारहाण सुरू केली. आपण चोरटे नसल्याचं आणि एका अंत्यविधीसाठी सुरतला जात होतो पण आता परत निघालोय असं हे साधू वारंवार सांगत होते. पण जमाव ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये नव्हता. दगड, काठ्या, दांडके असं जे हाताला येईल त्याने गाडीतल्या दोन साधूंसह त्यांच्या ड्रायव्हरला लोकांनी बेदम मारहाण सुरू केली. जवळपास दोन तास हा प्रकार सुरू होता. याची माहिती मिळताच जवळच्या कासा गावच्या पोलिसांनी तिथे धाव घेतली, पण झुंड पोलिसांनाही कंट्रोल होत नव्हता. त्यांच्याकडून पोलिसांच्या गाडीवरही दगडफेक करण्यात आली. अखेर इतर ठिकाणांहून मोठा फौजफाटा आणण्यात आला, पण तोवर जमावाच्या मारहाणीत सत्तर वर्षांचे kalpvruksh maharaj आणि पस्तीस वर्षांच्या sushil giri महाराजांसह निलेश तेलगडे या ड्रायव्हरचा मृत्यू झाला होता. पोलिसांनी तिथं असलेल्या एकशे दहा लोकांना ताब्यात घेतलं. या हत्याकांडाचे व्हिडिओ काही वेळात व्हायरल झाले आणि दुसऱ्या दिवशीची सकाळ उजाडेपर्यंत पालघरमध्ये घडलेल्या साधूंच्या मॉब लिंचिंगची घटना देशभरामध्ये पोहोचली. हे साधू दोन हात जोडून दयेची भीक मागतायत आणि लोक त्यांना मारहाण करत असल्याचे व्हिडिओ समोर आल्यावर सगळीकडे एकच खळबळ उडाली. या घटनेनंतर तत्कालीन महाविकास आघाडी सरकारच्या विरोधात चहूबाजूंनी टीका होऊ लागली. हे सरकार हिंदू विरोधी असल्यानेच इथे साधू महंत सुरक्षित नसल्याचा आरोप त्यावेळी विरोधी पक्षात असलेल्या भाजपने केला.
वास्तविक कोरोना महामारीमुळे राज्यात एकीकडे लॉकडाऊन असताना चोर दरोडेखोरांप्रमाणेच किडनी काढण्यासाठी मुलांना पळवणाऱ्या टोळ्या वेषांतर करून येत असल्याची अफवा ग्रामीण भागात पसरली होती. त्यामुळे अंधार झाला की गावागावातले लोक बाहेर गावाहून येणाऱ्या गाड्या थांबवून जाब विचारायचे. त्यातून अनेक ठिकाणी मारहाणीचे प्रकारही घडत होते. पालघरमधली ही घटना सुद्धा मुलं पळवणाऱ्या टोळीच्या अफवेमुळेच घडली होती. पण विरोधकांकडून तिला धार्मिक रंग देण्याचा प्रयत्न सुरू झाला. त्यामुळे देशभरातलं वातावरण तापू लागलं. भाजप आणि हिंदुत्ववादी संघटनांनी या घटनेची सीबीआय चौकशी करण्याची मागणी केली, पण उद्धव ठाकरे सरकारने मात्र हे प्रकरण सीआयडीकडे सोपवलं. सीआयडीने प्राथमिक तपास करून आणखीन काही लोकांना अटक केली. यामध्ये संशयित आरोपींची संख्या दोनशे अठ्ठावीस वर गेली. त्यापैकी बारा जण अल्पवयीन होते. काही दिवसात यातल्या दोनशे दहा जणांना ठाणे जिल्हा न्यायालयाकडून टप्प्याटप्प्याने जामीन मिळाला. पण त्यानंतर वेगाने तपास होऊन यातल्या गुन्हेगारांना शिक्षा होण्याच्या बाबतीत फारसं काही घडलं नाही. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना हे प्रकरण सीबीआयकडे देण्याची मागणी सतत होत होती, पण त्यांच्या सरकारने त्याबाबत निर्णय घेतला नाही. पुढे राज्यात सत्ता बदल झाला आणि एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्यावर अकरा नोव्हेंबर दोन हजार बावीसला त्यांच्या सरकारने या प्रकरणाच्या सीबीआय तपासाची शिफारस केंद्र सरकारकडे केली. दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये सीबीआयने पुन्हा तीन एफ I R दाखल केल्या. नव्याने तपास करत चार्जशीट दाखल केली. यामध्ये काही लोकांच्या नावासह साधारण तीनशे ते चारशे अज्ञात लोकांविरुद्ध साधूंच्या हत्येचा आरोप ठेवल्याचं सांगण्यात येतं. पालघरमध्ये ज्यांनी साधूंची हत्या केल्याचा आरोप ठेवण्यात आलाय त्यांना अजून शिक्षा झालेली नाही. पण या प्रकरणात एकूण अठरा पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर हलगर्जी आणि कर्तव्यात कसूर केल्याचा ठपका ठेवून कारवाई करण्यात आली. या घटनेनंतर लगेचच कासा पोलीस ठाण्यातल्या दोन पोलीस अधिकाऱ्यांना निलंबित करण्यात आलं होतं. त्यानंतर आणखीन तीन अधिकारी निलंबित झाले. सहाय्यक पोलीस निरीक्षक अनंतराव काळे यांना आधी निलंबित करून नंतर बडतर्फ करण्यात आलं, तर पोलीस उपनिरीक्षक रवींद्र साळुंके आणि हेड कॉन्स्टेबल नरेश धोडी यांना सक्तीची सेवानिवृत्ती देण्यात आली. आता या सगळ्या प्रकरणात नाव आलेले काशीनाथ चौधरी होते कोण, त्यांचा घटनेशी काय संबंध होता, त्यांच्यावर गुन्हा दाखल काय होता ते बघू. kashinath chaudhari पालघरमधील राष्ट्रवादी काँग्रेसचे स्थानिक नेते होते. ते पालघर जिल्हा परिषदेचे सदस्यही होते. दोन हजार चौदा मध्ये त्यांनी डहाणू विधानसभा निवडणूक लढवली, पण त्यावेळी त्यांचा पराभव झाला होता. साधू हत्याकांडाच्या वेळी चौधरी हे घटनास्थळी उपस्थित होते अशी माहिती स्थानिक लोकांच्या जबाबातून पुढे आली आहे. विशेष म्हणजे गडचिंचलेच्या भाजपच्या तत्कालीन सरपंच चित्रा चौधरी यांनी दिलेल्या माहितीप्रमाणे चौधरी तिथं आल्यावर जमाव दादा आला दादा आला अशा आरोळ्या देत होते. चौधरींच्या येण्यामुळे त्या लोकांमध्ये उत्साह संचारला होता. पण आपण जमावाला शांत करायला तिथे गेलो होतो असं चौधरी सांगतात, पण त्यांच्यामुळे जमावाला प्रोत्साहन मिळाल्याचा आरोप त्यावेळी झाला होता. त्यावेळच्या व्हिडिओमध्ये टी शर्ट घातलेले चौधरी दिसले होते. त्या आधारे पोलीस आणि सीआयडीने काशीनाथ चौधरी यांना चौकशीसाठी बोलावलं होतं, पण त्यांना अटक झाली नाही किंवा चार्जशीटमध्ये त्यांचं नाव आलं नव्हतं. त्यामुळे साधू हत्याकांडाशी चौधरींचा संबंध नसल्याचं भाजपचे नेते सांगत असावेत. पण चौधरी यांनी जमावाला भडकावल्याचे पुरावे जसे दिसत नाहीत तसं त्यांनी साधूंचा जीव वाचवण्यासाठी लोकांना परावृत्त केल्याचंही दिसत नाही.
म्हणजे चौधरी घटनास्थळी उपस्थित होते, पण ते तिथले वजनदार नेते असूनही साधूंची हत्या रोखू शकले नाहीत असं सांगितलं जातंय. राज्यात सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सुरू आहेत. सत्ताधारी महायुती आणि महाविकास आघाडीमधला प्रत्येक पक्ष आपापल्या जागा वाढवण्यासाठी स्थानिक पातळीवर सोयीच्या भूमिका घेताना दिसत आहेत. अशातच डहाणू नगर परिषद निवडणूक जिंकण्यासाठी भाजपने परवापर्यंत शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असलेल्या काशीनाथ चौधरींना आपल्या पक्षात घेण्याचं ठरवलं. डहाणूत भाजप विरोधात सर्व पक्ष एकवटले असताना हा पक्षप्रवेश झालाय. भाजपचे खासदार डॉक्टर हेमंत सावरा, आमदार हरिश्चंद्र भोये यांच्या उपस्थितीत हा प्रवेश झाला. खरं तर भाजपने साधूंच्या हत्याकांडांवरून महाविकास आघाडीच्या विरोधात रान उठवलं होतं. या हत्याकांडाला धार्मिक रंग देत उद्धव ठाकरे सरकारवर टीकेची प्रचंड झोड उठवली होती. त्यामुळे आता या हत्याकांडाच्या प्रकरणात चौकशी झालेल्या चौधरी यांना पक्षात घेतल्यामुळे विरोधकांनी भाजपवर टीकेची झोड उठवली आहे. शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार रोहित पवार यांनीही याबाबत ट्विट केलंय. पालघर साधू हत्याकांड प्रकरणी मुख्य आरोपी म्हणून भाजपने ज्या काशीनाथ चौधरी यांच्यावर आरोप केले त्यांनाच वॉशिंग मशीनमध्ये घालून भाजपने पक्षात घेतलं. मग पालघर हत्याकांडामध्ये भाजपच होतं असं म्हणायचं का, असा सवाल विचारत आमदार पवार यांनी म्हटलंय की हेच भाजपचं ढोंगी आणि बेगडी हिंदुत्व आहे. राजकारणासाठी भाजप कोणत्याही थराला जाते हे अनेकदा सिद्ध झाले. कोणत्याही विषयाचं राजकारण करून भाजपकडून सत्तेची पोळी भाजली जाते, पण यामुळे सामाजिक संतुलन बिघडून त्याचं मोठं नुकसान राज्याला सहन करावं लागतं. विरोधक आणि माध्यमांमधून काशीनाथ चौधरींच्या प्रवेशावर अशी टीका सुरू झाल्यावर भाजपने युटर्न घेत या प्रवेशाला स्थगिती दिली. पण त्यातून भाजपचे इरादे स्पष्ट झाल्याचं बोललं जात आहे, कारण भाजपने या मुद्द्यावर मोठं राजकारण केलं होतं. त्याचप्रमाणे एकनाथ शिंदे यांनीही हा मुद्दा सातत्याने लावून धरला होता. महाविकास आघाडी सरकारमधून बंड करून बाहेर पडण्यामागची जी अनेक कारणे शिंदे यांनी दिली होती त्यामध्ये उद्धव ठाकरेंचं सरकार पालघरमध्ये साधूंचा हत्याकांड थोपवू शकलं नाही, त्यातल्या आरोपींना शिक्षा करू शकलं नाही, हेही एक कारण ते नेहमी सांगायचे. विशेष म्हणजे धर्मवीर दोन या सिनेमाच्या सुरुवातीलाच पालघर हत्याकांडाचा प्रसंग दाखवण्यात आला होता. अशातच या प्रकरणात सहभागाचा आरोप असलेल्या काशीनाथ चौधरींना भाजपने आधी पक्षात प्रवेश दिला, मग त्याला स्थगिती देतानाच चौधरींना क्लीन चिटही देऊन टाकली. पण या हत्याकांडाला पाच वर्षे उलटली, राज्यात तीन सरकारे बदलली, पण अजूनही या हत्याकांडाचा तपास आणि सुनावणी पूर्ण झालेली नाही. दोन साधूंसह त्यांचा ड्रायव्हर जीवानिशी गेले, त्यावेळीही त्यांच्या मृत्यूचं राजकारण झालं आणि आजही ते दुर्दैवाने होतच आहे. शिक्षा मात्र कुणालाच झाली नाही, ना प्रत्यक्ष मारणाऱ्यांना, ना त्यांना पाठीशी घालणाऱ्यांना, ना त्यावरून राजकारण करणाऱ्यांना. या सगळ्याविषयी तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.